वासंतीताईंची आज पुण्यतिथी, रेकीच्या ग्रेट रेकी मास्टर. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. अलगद डोळे मिटून घ्या. पाठीचा कणा सगळ्यांनी ताठ ठेवायचा आहे. दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. एकमेकांवर चोळून आपले दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. या चक्राची अधिदेवता Shri गणेशा यांना आज्ञाचक्रातनं बघायचे. त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. पृथ्वी तत्व स्वरूपामधील गणपती बाप्पांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद आज मिळत आहेत. या वैश्विक शक्तीद्वारे वासंतीताई, पिया वासंती, ज्यांच्यामुळे मला रेकीचे ज्ञान झालेले आहे आणि ते ज्ञान मी सगळ्यांपर्यंत पोचवत आहे. पीस रेकी फॅमिलीमधील, यूट्यूबच्या फॅमिलीमधील प्रत्येकाचे खूप आभार. प्रत्येकाला या दैवी ब्रह्मांडीय शिवशक्तीचे वासंतीताईद्वारे भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला वासंतीताईंचे खूप आभार. रेकी स्तर एक झालेल्यांनी ओम चिन्ह काढायचे. आपल्या स्वतःला बघण्याचा प्रयत्न करा. आज्ञाचक्रामधनं आपल्या स्वतःवर ओम काढा. मग beejmantra काढा. लम वम रम यम हम. त्यानंतर आज्ञाचक्रामधनंच शक्तीचं चिन्ह काढायचे, Power symbol. रेकी स्तर दोनच्या पुढच्यांनी चोकुरे चोकुरे चोकुरे. अंतराचं म्हणजे कर्माचं चिन्ह काढा. हॉन्शा झा शोनेन. त्यानंतर हालूचं चिन्ह, ज्याद्वारे आपली मेंटल एनर्जी वाढत आहे. हालू हालू हालू. मास्टरनी काढायचंय मास्टरचं चिन्ह. आज्ञाचक्रामधनं आपल्या स्वतःवर आपण चिन्ह काढत आहोत. डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. ग्रँड मास्टरनी तुम्हाला मिळालेलं चिन्ह काढायचंय.
खूप आभार मानायचे या शिवशक्तीचे, वासंतीताईंचे, डॉक्टर मिकाओ usui चे खूप आभार. पूर्ण लक्ष मूलाधार चक्रावर घेऊन यायचंय. लाल रंगाचे चार पाकळ्यांचे फूल ह्या ठिकाणी उमललेले आहे. बंद डोळ्यांमधनं पृथ्वी ग्रहाला बघायचे. पृथ्वी ग्रहाला डोकं टेकून मनापासून नमस्कार. पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. या पवित्र धरणी मातेमुळे आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा याची सोय झालेली आहे. आपल्या सगळ्या मूलभूत गरजा या पवित्र धरणी मातेमुळे पूर्ण होत आहेत. प्रत्येक क्षणाला तिचे खूप आभार मानायचे. ओम गम गणपते नमः. समुद्रवसने देवी पर्वतासन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्व मे. या ब्रह्मांडातील दिव्य शक्ती पृथ्वी, सूर्य, चंद्र यांना बंद डोळ्यातनं बघा. ओम ह्राम सूर्याय नमः. ओम सोम सोमाय नमः. पृथ्वी तत्वाप्रमाणे आपले विचार झालेले आहेत. आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. कळत न कळत आपल्यामध्ये असलेल्या पृथ्वी तत्वाला जर आपण कुठे दुखावलं आहे, जर नकारात्मक विचार आपण मनात आणलेला आहे, तर त्या विचारांची माफी मागायची आहे, पृथ्वी तत्वाची माफी मागायची आहे. मला माफ करा, कृपया मला माफ करा, तुमची मी खूप आभारी आहे, धन्यवाद, मी तुमच्यावर खूप प्रेम करते. या पृथ्वी ग्रहावर माझा अतोनात प्रेम आहे. माझ्या स्वतःवर माझा पूर्ण विश्वास आहे. या देहरूपी मंदिरामध्ये मी एकदम सुरक्षित आहे, सुखी आहे, समाधानी आहे, तृप्त आहे. या पवित्र मनुष्य जन्माचे मी कल्याण करत आहे. खूप आभार या पवित्र मनुष्य जन्माचे, पवित्र आत्म्याचे बीजमंत्रांद्वारे. ओम लं, ओम वम, ओम शं, ओम शं, ओम सं, पृथ्वी तत्व स्वरूपामधील शरीरातला अस्थि धातू अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव, माझे दोन्ही पाय, त्यातले सूक्ष्म अवयव उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार इथल्या प्रत्येक सक्षम अवयवाचे. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. जलतत्वरूपी ह्या पृथ्वी मा धरणी मातेवर असलेल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या ज्यांच्या ठिकाणी आहेत पवित्र धार्मिक स्थळे, या पवित्र नद्या त्यांच्यामध्ये असलेल्या पवित्र जलाचा संबंध शरीरातल्या रक्तधातूशी, रक्ताच्या प्रत्येक थेंबाशी. जर ह्या रक्तधातूची मी काळजी घेत नसेल, माझ्याकडनं चुकीचा आहार जर ग्रहण केला गेला असेल तर त्याची मी मनापासून माफी मागत आहे. मला माफ करा, कृपया मला माफ करा. जलतत्व स्वरूपामधील शरीरातलं प्रत्येक द्रव, प्रत्येक ग्रंथींमधला द्रव माझ्या चुकीच्या जीवनशैलीमुळे जर त्यांना त्रास होत असेल तर मी त्यांची मनापासून माफी मागते. मला माफ करा, कृपया मला माफ करा. मी तुमची खूप आभारी आहे. धन्यवाद. माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. हे जलतत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. त्याद्वारे नको असलेल्या विचारांना मी पूर्ण तिलांजली दिलेली आहे. नको असलेले द्रव्य पदार्थ, सगळे घटक विसर्जन क्रियेद्वारे इथल्या प्रत्येक सक्षम अवयवाद्वारे बाहेर पडत जात आहे. दिवसेंदिवस मी खूप सक्षम होत आहे. खूप आभार पवित्र जलाचे, पवित्र नद्यांचे, विविध नातेसंबंधांशी संबंधित असलेले हे चक्र माझ्या आयुष्यातल्या प्रत्येक व्यक्तीचे मी खूप आभार मानते. प्रत्येक नातेवाईक खूप महत्त्वाचा, प्रत्येकाचे खूप आभार. जर कळत न कळत मी कोणाला दुखावलं असेल तर त्यांचे मी माफी मागते. मला माफ करा, कृपया मला माफ करा. मी तुमची खूप आभारी आहे. धन्यवाद. माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे.
तुमच्यामुळे मला नात्याची किंमत कळालेली आहे. माझे आई वडील, प्रेमाचा झरा, त्यांचे मी खूप आभार मानते. रेकी ही प्रेमळ अशी शक्ती ज्याच्यामुळे मला, ज्यांच्यामुळे ज्ञान मिळाले ते डॉक्टर मिकाओ usui, वासंतीताई यांच्यावर जर मी कधी अविश्वास दाखवला असेल, माझे आध्यात्मिक गुरु, त्यांची मनापासून मी माफी मागते. मला माफ करा, कृपया मला माफ करा. सगळ्यांची मी माफी मागते. पवित्र रक्ताची नाते, त्यांची मी माफी मागते. माझा आयुष्याचा जोडीदार, माझा मुलगा, त्यांना मी जर कधी दुखावलं असेल तर त्यांची मी माफी मागते. मला माफ करा, कृपया मला माफ करा. मी तुमची खूप आभारी आहे. धन्यवाद. माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. माझे सासू सासरे, दीर ननंद, त्यांचे कुटुंबीय, माझे बहीण भावंड, त्यांचे कुटुंबीय, प्रत्येकाचे खूप आभार. मातृत्वाचे खूप आभार, पितृत्वाचे खूप आभार, या सुंदर भावनांचे खूप आभार. बीजमंत्रांद्वारे वम बम भम मम लम रम यम. माझा प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार सक्षम रक्तधातूचे, रक्ताच्या प्रत्येक थेंबाचे, जलतत्वामधील प्रत्येक द्रव पदार्थांचे खूप आभार. प्रत्येक ग्रंथींमधील द्रवपदार्थ उत्तमरित्या काम करत आहे. शिवशक्तीचे खूप आभार, वासंतीताईंचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. नाभीच्या मागच्या बाजूला बघण्याचा प्रयत्न करा, जिथे आहे बहात्तर हजार नाड्यांचे केंद्रस्थान. ज्या बहात्तर हजार नाड्यांमधील महत्त्वाच्या तीन नाड्या, इडा, पिंगळा आणि सुषुम्ना नाडी, ज्यांचे कार्य सुरळीतपणे सुरू आहे.
जर माझ्या चुकीच्या जीवनशैली पद्धतीप्रमाणे जर ह्या नाड्यांना काही त्रास होत असेल तर मी त्यांची मनापासून माफी मागते. मला माफ करा, कृपया मला माफ करा. धन्यवाद. माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. मी तुमची खूप आभारी आहे. तुम्ही अतिशय उत्तमरित्या काम करत आहात. खूप आभार या बहात्तर हजार नाड्यांचे, या तिन्ही तीन प्रमुख नाड्यांचे खूप आभार. मणिपूर चक्र ऊर्जेचे स्थान, तिथून सगळी ऊर्जा सगळ्या शरीरभर प्रवाहित होत आहे. अग्नितत्व सूर्य सूर्यनारायणांना डोकं टेकून साष्टांग प्रणिपात. ओम ह्राम ह्रीम रोम ह्रैम रौम रहा. मित्र रवी सूर्य भानु खगपूषण हिरण्यगर्भ मरीचादित्य सवित्रार्क भास्करेभ्यो नमो नमः. खूप आभार मानायचे इथल्या प्रत्येक सक्षम अवयवाचे. अन्नमय कोश, जर तिथेच काही अडथळे तयार होत आहेत ते फक्त मी अग्नितत्व न सांभाळल्यामुळे. या अग्नितत्वाची मी माफी मागते. मला माफ करा, कृपया मला माफ करा. धन्यवाद. माझं प्रत्येक अवयवावर खूप प्रेम आहे. मी तुमची खूप आभारी आहे. खूप आभार. बीजमंत्रांद्वारे राम डम ढम नम तम थम दम धम नम पम फम. खूप आभार सूर्यनारायणांचे. सावकाश दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. आज्ञाचक्रामधनं शिवलिंगाला अनाहत चक्रावर बघायचे. शिवशक्तीचा आपण सगळ्यांनी ध्यास घेतलेला आहे. पृथ्वी तत्व स्वरूपामधील शिवलिंगाचे पूजन आपण रोज करत आहोत. भरभरून शिवशक्तीचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहे.
शिवशक्तीचेच उग्र स्वरूप Shri हनुमानजी यांना आज्ञाचक्रातनं बघायचे. या कलियुगामध्ये त्यांची प्रचिती आपल्याला येत आहे. चिरंजीवित्व असलेले हनुमानजी, त्यांना डोकं टेकून साष्टांग प्रणिपात. मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. शरीरामधील वायुतत्वाचे आधिपत्य हनुमानजी करत आहेत. त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. जर ह्या वायुतत्वाला आपण कुठे त्याच्यात अडथळे निर्माण झालेले आहेत, हे फक्त आपल्यामुळे, आपल्या चुकीमुळे. प्रेमाचे सुंदर प्रतीक असलेले हृदय, जर आपण कोणाबद्दल वेगळा विचार केला असेल तर त्या सगळ्याची आपण माफी मागायची आहे. मला माफ करा, कृपया मला माफ करा, धन्यवाद. माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, मी तुमची खूप आभारी आहे. या सुंदर प्रेमाचा झरा असलेल्या माझ्या हृदयाचे मी खूप आभार मानते. जर खूप विचार करून मी माझ्या हृदयाला त्रास दिला असेल तर त्याची मी माफी मागते. माझे हृदय अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. दुसऱ्यांबद्दल सतत मी चांगलाच विचार करत आहे. खूप आभार माझ्या सक्षम हृदयाचे, हनुमानजींचे खूप आभार, शिवशक्तीचे खूप आभार. यम कम खम गम घम चम छम जम झम ज्ञम टम ठम खूप आभार वासंती ताईंचे प्रत्येक क्षणाला. त्यांचे भरभरून आशीर्वाद आज आपल्याला मिळत आहेत. खूप आभार आपल्या सक्षम हृदयाचे. रक्तशुद्धीकरण प्रक्रिया अगदी उत्तमरित्या सुरू आहे. शुद्ध झालेल्या प्रत्येक रक्ताच्या थेंबाचे खूप आभार. वायुतत्वाचे खूप आभार. वायूचे विविध प्रपा प्रकार, प्राण, अपान, समान, व्यान, उदान अतिशय उत्तमरित्या काम करत आहे, ज्याच्यामुळे शरीरातल्या विविध क्रिया अगदी व्यवस्थितरित्या सुरू आहे. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. बंद डोळ्यांमधून आकाशी रंगामधील आकाश बघण्याचा प्रयत्न करा. या आकाश तत्वामध्ये जर काही अडथळे येत असतील, जर आपण कोणाशी वेगळं बोललो असेल किंवा आपल्याला कोणी दुखावलं असेल तर त्या प्रत्येकाची माफी मागायची आहे. मला माफ करा, कृपया मला माफ करा. धन्यवाद, मी तुमची खूप आभारी आहे. माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. विशुद्ध चक्रामधल्या प्रत्येक अवयवावर माझं प्रेम आहे. मी खूप भाग्यवान आहे. माझी पंचतत्व व्यवस्थित काम करत आहे. माझा प्रत्येक अवयव छान काम करत आहे. भगवंताचे भरभरून आशीर्वाद मला मिळत आहेत. या पवित्र मनुष्य जन्माचे मी कल्याण करत आहे. एकही क्षण वाया न घालवता अखंडितपणे मी नामस्मरण करत आहे, अन्नदान करत आहे, द्रव्यदान करत आहे. त्याद्वारे ह्या शिवशक्तीचे भरभरून आशीर्वाद माझ्याकडे येत आहेत. प्रत्येक क्षण खूप महत्त्वाचा, प्रत्येक श्वास महत्त्वाचा, प्रत्येक कर्म खूप महत्त्वाचे. प्रत्येक कर्माचा हिशोब खांद्याच्या ठिकाणी स्थित असलेले चित्रगुप्त लिहून ठेवत आहेत. निस्वार्थपणे भरभरून मी दान करत आहे. ज्ञानदान, द्रव्यदान, अन्नदान. मी कोणालाही फसवत नाहीये. जर मी कोणाला फसवत असेल तर त्याद्वारे माझ्या विशुद्ध चक्रामध्ये अडथळे येत आहे. या जगामध्ये येताना आपण काहीही घेऊन आलेलो नाही आणि काहीही घेऊन जाणार नाही आहे. घेऊन जाणार आहोत फक्त चांगले आशीर्वाद. जर मी आत्तापर्यंत कोणाला फसवलं असेल मी प्रत्येकाची माफी मागत आहेत. मला माफ करा, कृपया मला माफ करा. धन्यवाद. मी तुमची खूप आभारी आहे. माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. या जन्मामध्येच आपल्याला लक्षात येतंय की कुठली कर्म केल्यामुळे पुण्याचा साठा आपण करत आहोत. खूप आभार मानायचे इथल्या प्रत्येक सक्षम अवयवाचे. हम सगळ्यांना सोबत घेऊन आपण पुढे जात आहोत. मी मी न म्हणता हम म्हणजे सगळ्यांच्या सोबत आपण पुढे जात आहोत. त्याद्वारे या वैश्विक शक्तीचे भरभरून आशीर्वाद आपल्याकडे येत आहेत. खूप आभार या वैश्विक शक्तीचे, वासंती ताईंचे. हम अम आम नीम नीम ओम ओम नीम ऐम ओम औम अम आहा रुम रुम रूम रूम. विशुद्ध चक्र शुद्ध झालेले आहे. अन्नाचा प्रत्येक थे खण शुद्ध होऊन पुढे जात आहे. खूप आभार या सक्षम विशुद्ध चक्राचे. वासंतीताईंचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. आपण खूप भाग्यवान आहोत. दररोज वासंतीताईंचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार वासंतीताईंचे. प्रत्येक क्षणाला सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. आज्ञाचक्रामधनं रेकीच्या गुरूंना, वासंतीताईंना बघायचंय. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात. रेकीचे जनक डॉक्टर मिकाओ usui त्यांचे भरभरून आशीर्वाद आज आपल्याला मिळत आहेत. सगळे रेकीचे मास्टर, ग्रँड मास्टर, आपल्या रेकी फॅमिलीमधला प्रत्येक जण, प्रत्येकाचे खूप आभार. पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले हे चक्र, आपले आध्यात्मिक गुरु, त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. आपल्या गुरूंवर जर आपण कुठे अविश्वास दाखवला असेल, त्यांना दुखावला असेल, तर त्यांची मनापासनं माफी मागायची. होपोनोपोनो या सुंदर प्रार्थनेद्वारे मला माफ करा.
कृपया मला माफ करा. धन्यवाद. मी तुमची खूप आभारी आहे. माझा प्रत्येक श्वास तुमच्यावर आधारित आहे. माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. माझा पूर्ण विश्वास आहे या ब्रह्मांडीय शिवशक्तीवर. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी मी रोज एकरूप होत आहे. खूप आभार मानते होपोनोपोनो या सुंदर प्रार्थनेचे बीजमंत्रांद्वारे. ओम हम क्षम. सावकाश दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवा. उत्तम श्रवणशक्ती जिच्याद्वारे जर मी वेगळं काही ऐकलं असेल तर मी माफी मागते ह्या श्रवणशक्तीची. मला माफ करा, कृपया मला माफ करा. धन्यवाद. माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. मी तुमची खूप आभारी आहे. तुम्ही अतिशय उत्तमरित्या काम करत आहात. ज्या ज्या ठिकाणी वेगळ्या गोष्टी आहेत त्या मी न ऐकण्याचा प्रयत्न करत आहेत आणि समजा ऐकल्या तर दुसऱ्या कानाने मी सोडून देत आहे. माझा कोणावरही राग नाही. मी कशाचीही चिंता करत नाही आहे. माझं काम मी लक्षपूर्वक करत आहे. या आयुष्यामध्ये मला जे जे व्यक्ती भेटलेल्या आहेत, ज्या गोष्टी मला आत्तापर्यंत मिळालेल्या आहेत, त्या प्रत्येकाची मी खूप आभारी आहे. माझ्या स्वतःवर माझं खूप प्रेम आहे, त्याचबरोबर इतरांवर माझं प्रेम आहे. चांगले स्तोत्र मंत्र मी ऐकत आहे. खूप आभार. ओमद्वारे. ओम. वासंती ताईंचे खूप आभार. त्यांचा आवाज माझ्या कानामध्ये गुंजत आहे. या ब्रह्मांडीय शिवशक्तीचे आशीर्वाद प्रत्येक घरामध्ये पोचू दे, ज्याद्वारे सगळ्यांना या शक्तीचे आशीर्वाद सदैव मिळत राहतील. खूप आभार वासंतीताईंचे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. ब्रह्मांडातील शिवशक्तीशी दररोज मी एकरूप होत आहे.
माझे सक्षम दोन्ही मेंदू, जर कुठे काही मी वेगळा विचार केला असेल, माझ्या बुद्धीला ताण दिला असेल, तर ह्या दोन सक्षम मेंदूंची मी माफी मागते. मला माफ करा, कृपया मला माफ करा. मी तुमची खूप आभारी आहे. धन्यवाद. माझं या सक्षम मेंदूंवर, तीक्ष्ण बुद्धिमत्तेवर खूप प्रेम आहे. खूप आभार. ओमद्वारे ओम सोहम सोहम. मी तोच पवित्र आत्मा आहे. बघा, या आत्म्याला मरण नाहीये, तो नश्वर आहे, चिरंजीवी आहे. पवित्र आत्म्याद्वारे शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. प्रत्येक क्षणाला पवित्र आत्म्याचे खूप आभार मानायचे, शिवशक्तीचे खूप आभार, वासंतीताईंचे खूप आभार. Shri शिवाय नमस्तुभ्यं, Shri शिवाय नमस्तुभ्यं. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. रक्ष रक्ष बाबाजी, रक्ष रक्ष ओम ओम, रक्ष रक्ष बाबाजी, रक्ष रक्ष ओम. खूप आभार प्रत्येक श्वासाचे.